नमस्कार सर.
नमस्ते.
समर फाउंडेशन मार्फत जो आपल्याला मानाचा राज्यस्तरीय व्यसनमुक्ती आणि मधुमेह दूत पुरस्कार मिळाला आहे, तर कसं वाटते सर हा पुरस्कार घेतल्यावरती तुम्हाला?
आज मला हा समर्थ सोशल फाउंडेशनचा पुरस्कार मिळालेला आहे.
हा सर.
वास्तविक पाहता या संस्थेकडे मी गेल्या वर्षी अट्रॅक्ट झालेलो होतो. माझ्या मिसेसला शुगरचा त्रास होता आणि आपल्या झोनल अधिकारी हिना मॅडमच्या माध्यमातून मला एक मेसेज आलेला होता.
बर बर हा सर. बर बर बर
ते प्रॉडक्ट घेतल्यानंतर मला असं जाणवलं की माझ्या मिसेसची शुगर ही कमी होते.
बर बर बर
आणि मग मी हा विचार केला की जर आपल्या घरामध्ये हा जर रिझल्ट असेल तर समाजामध्ये असणाऱ्या व्यक्तींपर्यंत आपण का जाऊ नये?
असेल, का जाऊ नये, बरोबर आहे.
आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो.
देणं लागतं, बरोबर आहे.
समाजाचे आपल्यावर खूप अनंत अशा प्रकारचे उपकार आहेत.
हो सर, हो सर.
मग जर या प्रॉडक्ट पासून जर समाजामध्ये असणाऱ्या व्यसनी लोकांचं जर व्यसन सुटत असेल किंवा डायबिटीज असेल तर तो जर कमी होण्यासाठी जर मदत होत असेल तर आपण हे काम का करू नये?
का करू नये, बरोबर आहे सर.
आणि गेली एक वर्षापासून मी या संस्थेशी जोडलेलो आहे. जवळजवळ 150 लोकांपेक्षा जास्त लोकांचे आज शुगर मुक्तीचे म्हणजे कंट्रोल असलेले असे रिझल्ट माझे वैयक्तिक आहेत. हिना मॅडमशी मी त्या संदर्भामध्ये सतत बोलत असतो. आजचा हा पुरस्कार मिळाल्याबद्दल मी समर्थ सोशल फाउंडेशनची सर्व टीम, या टीमचं मी आभार व्यक्त करतो.
हा सर. हा सर.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.